Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार असून याच पार्श्वभूमीवर डोंबिवलीत युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्या वतीने भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्यासह शेकडोंच्या संख्येने युवा सेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. डोंबिवली मोठा गाव पासून सुरू करण्यात आलेली बाईक रॅली डोंबिवली पूर्वेकडील मंजुनाथ शाळा, गुरडा सर्कल, टिळक चौक येथून डोंबिवली मध्यवर्ती शाखेजवळ संपन्न करण्यात आली. यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी सांगितले की आज अयोध्येमध्ये होणाऱ्या भव्य दिव्य कार्यक्रमाची जनजागृती करण्यासाठी या बाईक रॅलीचे डोंबिवलीत आयोजन करण्यात आले होते.
रॅली तुम्ही काय सांगाल? आपण बघत असाल पूर्ण देशामध्ये राममय वातावरण झालंय, ज्याची वाट गेले दशकांपासून भारताचे सर्व हिंदू नागरिक पाहत होते. तो दिवस उद्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे आणि त्याचे कुठेतरी साक्षीदार ही भारताची तरुण पिढी देखील आहे. आणि त्याच्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून आज उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची जनजागृती करण्यासाठी आम्ही डोंबिवली शहरामध्ये आम्ही भव्य दिव्य युवा सेना आमचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज ही बाईक रॅली करतोय, जेणेकरून एक वातावरण निर्मिती आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल.
अयोध्येत राम मंदिरात रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. त्यासाठी अवघे काही मिनिटं शिल्लक आहेत. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त देशवासियांना खास संदेश दिलाय. आपल्या सभ्यतेच्या प्रवासाच्या इतिहासात बावीस जानेवारी हा दिवस देवत्वाचा प्रयत्न या अर्थाने परिभाषित क्षण म्हणून कोरला जाईल, असे धनखड यांनी आपल्या मेसेजमध्ये म्हटले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी ट्विट करत प्राणप्रतिष्ठापनाबाबत सर्वांचे अभिनंदन केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून बंदोबस्तावर असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. एका मंदिराच्या ठिकाणी बंदोबस्तावर असलेल्या या पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर आधी दुचाकी घालण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर त्याची कॉलर धरून शिवीगाळ करत चापट बुक्क्याने मारहाण करण्यात आली. दरम्यान या प्रकरणी पैठण पोलिसात मारहाण करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राम मंदिराच्या उद्घाटनाची अनेक वर्षांपासून रामभक्त प्रतीक्षा करत आहेत. आज तो क्षण आलेला आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत राममय वातावरण निर्माण झाले. प्रत्येक ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी नागरिक आपल्या घरात, दुकानात, गल्लोगल्लीत जय श्रीरामांची झेंडे लावताना पाहायला मिळतात.
संपूर्ण भारत देशामध्ये भगवान श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. बुलढाण्यात देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी देखील हा उत्सव साजरा केलाय. त्यांच्या मातोश्री या जनसंपर्क कार्यालयासमोर भगवान श्रीरामांची महाआरती व पूजन करण्यात आले. यावेळी मोठा रामभक्त जनसमुदाय उपस्थित झालाय. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी समस्त जनतेला शुभेच्छा दिल्यात. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. दरम्यान ahmednagar शहराजवळील भिंगार गावातील राम मंदिरात मनोज जरांगे आरती करून दर्शन घेतील. याच निमित्ताने ते राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात आपला सहभाग नोंदवणार आहेत. भावकीतील वादामुळे होणारे भांडण अनेकदा आपण पाहतो. मात्र बीडमध्ये सुडाच्या भावनेतून भावकीतील महिलेने चक्क चिमुकल्या बहीण व भावास उंदीर मारण्याचे विषारी औषध पाजून कायमचं संपवले. या घटनेने एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या या घटनेचा तब्बल वीस दिवसानंतर खुलासा झालाय. अयोध्या येथे श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झालाय. यावेळी देशात विविध कार्यक्रम संपन्न होत असताना येवल्यात देखील चिमुकल्यांनी शालेय विद्यार्थ्यांनी या सोहळ्याचे औचित्य साधत श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा परिधान केली. त्याचबरोबर गावातून श्रीरामांच्या जयघोषामध्ये मिरवणूक काढली. येवला शहरातील श्रीराम मंदिराचे दर्शन घेत यावेळी जय श्रीराम नावाचा गजर करत चिमुकल्यांनी परिसर दणाणून सोडलाय. अयोध्येत एक राजकीय इव्हेंट आहे, त्यामध्ये भाजपचा हात कुणीच धरू शकत नाही. भाजपने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची तयारी केली आहे असं म्हणत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेवर भाजप सरकारच्या गुंडांनी हल्ला केल्याची टीका देखील राऊतांनी यावेळी केली. ते नाशिकमध्ये माध्यमांशी बोलत होते. मुंबईला येताना जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देणाऱ्या अजित पवारांवर पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी हल्लाबोल करत खोचक टोलाही लगावलाय. अजित पवार आरक्षण घेऊन आल्यास मी त्यांच्या गळ्यातच उडी मारून चिपकतो असे जरांगे म्हणाले. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्र तिथे संपते, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.